नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळातील तरुणांनी महायुती सरकारच्या स्थापनेचे अनोख्या पद्धतीनं स्वागत करून साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. नऊ डिसेंबर रोजी विधिमंडळ अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर अकरा पॅराग्लायडर्सनी सातशे फूट उंचीवरून महायुती सरकारच्या अभिनंदनाचे बॅनर झळकवले. या आगळ्या उपक्रमामुळे मावळ तालुक्याच्या भूमीत एक नवा उत्साह संचारलाय. पॅराग्लायडिंगद्वारे हवेत झळकलेल्या बॅनर्समुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह संभाव्य मंत्र्यांचे फोटो झळकलेत. आमचं ठरलंय असा संदेश देणारं हे बॅनर मावळातील जनतेचा सरकारप्रती असलेला विश्वास आणि अपेक्षांचं प्रतीक ठरलंय. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या सहकार्याकडून राबवण्यात आलेल्या या अभिनव संकल्पनेनं महायुतीच्या सरकारला तरुणाईची कल्पकता दाखवून दिली आहे. पॅराग्लायडिंगद्वारे अभिनंदन करण्याची ही कल्पना राज्यभर चर्चेचा विषय ठरली आहे. मावळ पॅराग्लायडिंग असोसिएशनचे अध्यक्ष रमेश भुरुक आणि त्यांच्या टीमनं या अनोख्या उपक्रमाची धुरा सांभाळली. या उपक्रमात पंकज गोगळे, प्रवीण शिंदे, भाऊ गायकवाड, बाळासाहेब कुडले, गणेश शिंदे, गणपत नेवाळे, विकास शेलार, सनी कोळेकर, योगेंद्र बुल, दत्ता कोंढरे यांसारख्या तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. महायुती सरकारच्या स्थापनेनंतर राज्यात विकासाच्या नव्या पर्वाची अपेक्षा व्यक्त केली जाते. मावळातील तरुणांनी दाखवलेला उत्साह आणि समर्थन ही महायुतीच्या नेतृत्वावर असलेल्या विश्वासाची साक्ष आहे. या अनोख्या पद्धतीनं दिल्या गेलेल्या शुभेच्छांनी मावळ तालुक्याला राज्यभर प्रसिद्धी मिळवून दिली आहे. या उपक्रमानं राजकारणातील पारंपरिक अभिनंदनाच्या पलीकडे जाऊन तरुणाईच्या सर्जनशील दृष्टिकोनाची झलक दाखवली आहे. तसेच मावळ तालुक्यातील नागरिक आमदार शेळके यांच्या रूपानं मंत्रिपदाची वाट पाहत असून मावळ तालुका हा विकासाच्या उड्डाणासाठी तयार असल्याचं या अभिनव प्रयोगातून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.